हम सब हम सब हम हमारा हक मांगते. केळकर साहब आगे बढ़ो, केळकर साहब आगे बढ़ो.
काय का स्टूल नाही तर खुर्ची.
येऊ का?
आज ठाणे महानगरपालिकेच्या सेवेमध्ये जे कंत्राटी कामगार म्हणून काम करतात, हे आज या ठिकाणी आपण जमलेले आहात आणि मोठ्या संख्येने जमलेले आहात, त्याबद्दल मी तुमचं अभिनंदन करतो. ही जी महापालिका आहे, या महापालिका क्षेत्रामध्ये वाढत्या सगळ्या लोकसंख्येच्या दृष्टीने इथल्या लोकांना खऱ्या अर्थाने सेवा देण्याचं काम जे आहे ते महानगरपालिकेचे कामगार देत आहेत, तुम्ही देत आहेत, जे कायमस्वरूपी असतील किंवा कंत्राटी असतील. माझ्याकडे अनेक दिवसापासून आमचे हे सगळे कष्टकरी कंत्राटी कामगार जे आहेत ते अनेक दिवसापासून माझी भेट घेत आहेत. गेली अनेक वर्ष अनेक ठिकाणी गेले, परंतु त्यांना कुठेही न्याय मिळाला नाही आणि त्या मित्रत्वाच्या भावनेने माझ्याकडे ते आले आणि त्यांनी त्यांचा जे जे प्रश्न आहेत ते सांगितले, ते याच्यामध्ये आहेतच. या ठिकाणी कंत्राटी कामगार हा कणा आहे, हा कष्टकरी आहे, हा सहनशील आहे. याचा अर्थ असा नाही की तो अन्याय सहन करेल. त्याच्यामुळे तुमच्या पाठीशी संजय केळकर उभा आहे, तुमचा मित्र म्हणून उभा आहे, तुमच्या परिवारामधला म्हणून उभा आहे. आणि आज नाही जर सफाई कामगारांना न्याय देण्यापासून त्यांना वारसा हक्क मिळवून देण्यापर्यंत आज महाराष्ट्रामध्ये 50,000 सफाई कामगारांना वारसा हक्क मिळवून देण्याचं काम जे आहे ते माझं भाग्य आहे की माझ्या हातून करायला माझं भाग्य आहे. आजही अनेक महापालिका, अनेक नगरपालिकांमधनं मला फोन येतात की आमच्या वारसा हक्काचं अजून झालेलं नाही. आणि त्याच्यामुळे सगळे अधिकारी वाईट नसतात, परंतु काही अधिकारी जे बसलेले आहेत यांचं पार्सल जे आहे ते परत करण्याची वेळ आलेली आहे.
तुम्ही बोलणार नाही, तुम्ही बोलणार नाही, कारण की तुम्हाला तुमचं पोट आहे आणि त्या भीतीने देखील तुम्ही कधी अर्वाच्य अवाच्य शब्द काढलेला नाही. परंतु जे जे म्हणून कष्टकऱ्याच्या विरोधामध्ये असतील त्यांना ठिकाणावर आणण्याचं काम मी निश्चितपणे करेन, आपल्याला सांगतो. शेवटी कामगार मित्र, मी कुठल्या संघटनेचा कामगार नेता नाही आहे की बाबा पावत्या फाडा आणि त्याची मेंबरशिप घ्या, कुठल्याही नाही. गेली 10 वर्ष सामान्य ज्या ज्या कंपन्या बंद पडलेल्या कंपन्या आहेत त्यांना न्याय देण्याकरता, ज्या ज्या कामगारांना त्यांचे पाठीमागचे ड्यूज मिळालेले नाहीत त्यांना न्याय देण्याकरता, 7वा वेतन आयोगासाठी न्याय देण्याकरता कामगार मित्र म्हणून मी पूर्वीही काम करत आलो, आजही काम करणार आणि उद्याही या सगळ्या कंत्राटी कामगाराच्या पाठीमागे ठामपणे उभा राहिल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. तुमच्या काय मागण्या आहेत? माझी चर्चा झाली, आयुक्त साहेबांनी मला तातडीने सांगितलं की आपण चर्चा करायला पाहिजे. मला वाटते तुम्ही खूप मोठ्या संख्येने जमणार असं माहिती पडलं का काय, तर ती चर्चा झाली आणि त्यांना जे जे म्हणून तुम्ही हे मागणी पत्र दिलंय ते मागणी पत्रावर आमची त्यांच्याशी चर्चा झाली आणि त्याच्या अनुषंगाने कामगार कायद्याच्या अनुषंगाने जे जे म्हणून तुमचं न्याय आहे. माझ्याकडे तर पहिल्यांदा हे लोक आले तेव्हा मला त्यांनी सांगितलं की आमचं इन्शुरन्स पण नाही, 5 लाखाचा जो इन्शुरन्स असतो, मेडिक्लेम पण नाही. कोविडच्या काळामध्ये काम केलेली सगळी तुम्ही लोक आहेत, अनेक लोक जे आहेत निरनिराळ्या आरोग्य सेवेमध्ये अनेक पदस्थापनेमध्ये फार्मसीपर्यंत कंत्राटी म्हणून काम करतायत. आज या ठिकाणी जी भरतीची जाहिरात आली ते विधिमंडळामध्ये मी सांगितलं शासनाला की ही महापालिका रिकामी व्हायची पाळी आली आहे, इतके लोक रिटायर झालेले आहेत, 8,000 लोकांची भरती करण्याची गरज आहे. हे कंत्राटी लोक त्यांच्याकरता काम करतायत आणि त्यांच्याकरता त्यांना देखील आपल्याला न्याय देणं गरजेचं आहे. आणि त्यामुळे जे ठेकेदार आहेत या ठेकेदारांचं काम जरी असलं तरी महापालिका ही या सगळ्या कामाची मुख्य प्रिन्सिपल एम्प्लॉयर आहे. मी त्याला सांगितलं की तुम्ही त्यांच्याकडे बोट दाखवू नका, ठेकेदाराकडे, त्यांचं आम्ही काय करायचं ते बघून घेऊ. त्यांना जे जे लोक अन्याय करत असतील त्यांना काळ्या यादीत टाकलं पाहिजे. जे जे म्हणून त्या ठिकाणी हे नियम पाळत नाहीत.
साहेबांचा
आता आपल्या किती साध्या मागण्या आहेत. वैद्यकीय विमा पॉलिसी कंत्राटी तत्वावरील कर्मचाऱ्यांना लागू करा. झाली आहे का?
नाही.
मग ज्यांनी लागू केली नाही त्याला काय यादीत टाका. त्यांनी आपल्याला लेखी पत्र दिलेलं आहे की ताबडतोब आम्ही निर्देश देऊ आणि याची अंमलबजावणी होते की नाही हे देखील बघू. ती नाही झाली तर आपल्याशी गाठ आहे, काय काळजी करू नका. दुसरी तुमची मागणी काय होती? किमान वेतन लागू करा. आता किमान वेतन लागू तर करायलाच पाहिजे ना. आता तर शासनाने देखील जे आत्ता मूळ वेतन आहे, किमान वेतन आहे, त्याच्याही पेक्षा जास्त वेतनाचा प्रस्ताव आणलाय. त्याचा फायनल GR जो आहे तो निघायचा आहे. माझं कामगार मंत्र्यांशी शासनामध्ये बोलणं झालेलं आहे. तो लवकरात लवकर GR pass करून आमच्या या कंत्राटी कामगारांना किमान वेतन लागू झालंच पाहिजे.
आमदार केळकर साहेबांचा.
आणि त्या दृष्टीने ही केवळ मागणी नाही, तर त्या दृष्टीने आपल्याला पत्र देखील दिलेलं आहे त्यांनी की हे आम्ही जे आहे ते निश्चितपणे त्या ठेकेदारांच्याकडनं करून घेऊ. हजारो कामगार या ठिकाणी काम करतायत कंत्राटावर. 5 वर्ष झाली, 10 वर्ष झाली, काहींना त्याच्यापेक्षा जास्त झाली. आता त्यांनी जायचं कुठे?
26 वर्ष.
आता त्यांना दुसरीकडे कुठे काही प्रवेश मिळू शकत नाही, परंतु ते सेवा देत आहेत आपल्या या महापालिकेमध्ये आणि त्यामुळे त्यांना पहिले प्राधान्य दिलं गेलं पाहिजे. ही अट देखील आपण त्यांनी स्वीकारली.
माननीय आमदार केळकर साहेबांचा.
कायम कर्मचाऱ्याप्रमाणे त्यांना रजा मिळाली पाहिजे. आज माझ्याकडे तर बघा, 7वा वेतन आयोगाचा तुम्हाला फरक मिळायला लागला. जे परमनंट आहेत त्यांना अनेक गोष्टी ज्या आहेत त्या आपण त्यांच्या डोक्यावर बसून, त्यांच्याशी चर्चा करून, समन्वयातून, संघर्षातून आपण ते मान्य करून घेतलं. अनेक आपल्या छत्रपती शिवाजी हॉस्पिटलमध्ये ज्या ज्या आमच्या प्रसाविका आहेत, ज्या ज्या आमच्या त्या त्या ठिकाणी नर्सेस आहेत, वॉर्ड बॉय आहेत, अनेक पोस्ट आहेत, डाटा ऑपरेटर आहेत, या सगळ्यांच्या अनेक प्रलंबित मागण्या होत्या. त्या मागण्या ज्या आहेत त्या मोठ्या प्रमाणामध्ये देखील आपण मधल्या काळामध्ये केल्या. पण हा आमचा जो कंत्राटी कामगार आहे, हा कंत्राटी जो कष्टकरी आहे की जो नाक दाबून बिचारा काम करतो, मान डोकं खाली ठेवून काम करतो, कारण की तो कंत्राटी आहे म्हणून जास्त बोलू शकत नाही, तर त्याला न्याय देण्याची ही वेळ आलेली आहे. आणि त्याच्यामुळे मी अधिक जास्ती न वेळ घेता आज याच्यामध्ये ज्या पहिल्या दोन मागण्या आहेत, 3 मागण्या ज्या आहेत त्याचा आपल्या चर्चा झाली, त्यांनी मान्य केलंय. ते पत्र जे आहे ते तुम्हाला मिळेल, त्यांनी लेखी पत्र दिलेलं आहे आयुक्तांनी.
आमदार केळकर साहेबांचा.
अनेक वर्षापासून जे कामगार कंत्राटी आहेत त्यांना या ठिकाणी सामावून घेण्याचा जो विषय आहे त्या संबंधामध्ये देखील आपली चर्चा झाली आहे. त्यांना आत्ताच्या ज्या 1171 का काय ज्या जागा हा पाठ आहे याच्या, तर त्या जागांमध्ये जे ज्याला म्हणता येईल की मी वेगळे वेगळे जे लोक भेटले त्यांनाही मी सांगितलं की त्या जागा भरण्याकरता त्याच्यामध्ये देखील तुम्ही, कारण ती थर्ड पार्टी एजन्सी ही परीक्षा घेते, तर त्याच्यामध्येही सहभागी व्हा.
1700.
आणि अन्य दुसरा भाग जो आहे तो तुम्हाला त्या ठिकाणी सामावून घेण्याकरता आम्ही शासनाकडे, कारण यांच्या हातात नाही, आम्ही शासनाकडे तुमच्या वतीने पाठपुरावा करू, हे देखील मी या ठिकाणी आपल्याला नमूद करेन.
कामगार मित्र आमदार केळकर साहेबांचा.
भरतीच्या प्रक्रियेमध्ये या ठिकाणी 30% जागा ज्या आहेत ते आरोग्य विभागाने एक GR काढलेला आहे की याच्यामध्ये या जागा देखील आपण त्यांच्याकरता राखून ठेवा जे आमचे कंत्राटी आहेत. आणि त्याच्यामुळे या दोन जे मुद्दे आहेत त्याच्याकरता आपण पुढच्या काळामध्ये लढा देणार आहोत. परंतु या बाकीच्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण होईपर्यंत आपण त्यांच्या डोक्यावर बसून करू. त्यांनी जरी लेखी दिलेलं असलं तरी वेळोवेळी आपण संबंधित प्रमुख लोकांच्या माध्यमातून मला सांगत राहा. बघा, खरं म्हणजे हा कंत्राटी कामगार जो आहे हा खरा पाठीचा कणा आहे या महापालिकेचा, आणि याला जेवढं जेवढं जपायला पाहिजे, जेवढं जेवढं म्हणून याला पाठबळ द्यायला पाहिजे, त्या पाठबळानेच या महापालिका पुढे जाणार आहे, याचा विकास होणार आहे. आणि
हमारा नेता कैसा हो, केळकर साहेब जैसा हो.
त्याच्यामुळे या कष्टकरी कामगारांच्या बाजूने हा जो कंत्राटी कामगार आहे त्याला न्याय देण्यासाठी मी निश्चितपणे कामगार मित्र म्हणून कटिबद्ध राहीन, याची तुम्हाला मी ग्वाही देतो. आमची नियत साफ आहे, कारण मी आपल्याला आधीच सांगितलं की आम्हाला कुठली काही युनियन, त्याचे युनियनचे लीडर काही व्हायचं काम नाहीये. आम्हाला खऱ्या अर्थाने आमच्या या कष्टकऱ्याला मदत करायची आहे आणि आमच्याकडे जी जी म्हणून आयुध आहेत ती आयुधाचा उपयोग करून त्यांना पूर्णपणे त्याच्या मागण्या पूर्ण होईपर्यंत आम्ही ती आयुधं वापरू, त्याच्याकरता प्रयत्न करू. पण तुम्ही एकजुटीने राहा. तुम्ही 1760 ठिकाणी जाऊन आले, हे झालं ते झालं, त्याला फाटे फुटले, अनेक गोष्टी होतात. आणि त्याच्यामुळे एकत्रितपणे तुम्ही जर एका दिशेने या मागण्या घेऊन पुढे झालात तर त्याचा निश्चितपणे आपल्याला परिणाम मिळत असतो. आणि त्याच्यामुळे ते तुम्ही एकजूट तुमची जी आहे ती कुठेही बिघडू देऊ नका. अनेक लोक बिघडवायला बसलेले आहेत, अनेक कामगारांच्या संबंधामध्ये निरनिराळे विषय जे आहेत, मला माहिती आहे की या ठिकाणी येऊ नका म्हणून देखील बऱ्याच अफवा उठल्या, बरोबर आहे.
मला सगळं माहिती आहे, कारण की यांना आपल्याच दावणीला बांधायचं आहे अशा प्रकारची भूमिका घेणारे देखील अनेक लोक असतात. आम्हाला तर काय आमच्या दावणीला तुम्हाला बांधायचं नाहीये, पण आम्हाला आमची नियत साफ ठेवून तुम्हाला योग्य न्याय देण्याकरता जीवाचं रान करायचं आणि त्याच्यामुळे आज आपण प्रामाणिकपणे हे जे विषय आहेत, जसे आम्ही कायमस्वरूपी जे काम करणारे कामगार आहेत त्याच्याकरता ज्या पद्धतीने आपण मदत करतोय, तर या कंत्राटी कामगारांचे देखील हे जे प्रलंबित विषय आहेत, 3 विषय तर ते मार्गी लागले, ते होतात की नाही ते तुम्ही बघायचे आहेत. हे जे 2 विषय राहिलेले आहेत याच्याकरता पुढच्या काळामध्ये आपण पूर्णपणे ताकदीनिशी आपण या ठिकाणी काम करू, एवढं मी या निमित्ताने आपल्याला निश्चितपणे सांगेन. आणि कंत्राटी कामगाराला या ठिकाणी सतत काम मिळेल. आता काही जणांना भीती आहे का बाबा आम्हाला आता बंद करतात की काय, तर तुमची सेवा जी आहे ती अखंडित राहील याच्याकरता देखील आपण निश्चितपणे
आमदार केळकर साहेबांचा.
प्रयत्न करू. आता राहिला शेवटचा मुद्दा, या महापालिकेमध्ये काही लोक जसे चांगले आहेत मी तुम्हाला सांगितलं, तर काही मंडळी जी आहे ती आपल्याला पनवती लावायलाच बसलेली आहे की कामगार हा काय माणूस नाहीये का, त्याला ही मंडळी जी आहे ते दरवाजामध्ये पण उभं करत नाहीत, त्याच्याशी बोलायला पण मागत नाहीत. हे मी कदापि सहन करणार नाही. तो माणूस आहे, तो कष्टकरी आहे, त्याला योग्य पद्धतीने आपण जर त्यांच्याशी संवाद केला नाही, त्याचं ऐकून नाही घेतलं, त्याचं समाधान नाही केलं, तर मग आम्ही तुम्हाला सोडणार नाही. काही लोक आहेत इथे, ते नुसतं कागद चालवतात, ते नुसतं तोंडी सांगतात आणि दुसरंच काहीतरी करतात. तर ते देखील मी आयुक्तांच्या कानावर घातलेलं आहे आणि त्या दृष्टीने देखील आपण पुढच्या काळामध्ये एकजुटीने आमच्या या कंत्राटी कामगारांना न्याय मिळेपर्यंत आपण हा लढा चालू ठेवू, एवढं या निमित्ताने आपल्याला मी सांगतो आणि माझं मनोगत पूर्ण करतो.
हमारा नेता कैसा हो?
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर, कंत्राटी कामगारांचे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आंदोलन सुरू झाले. आपण या आंदोलनाला भेट दिलेली, आपण त्यांच्या सर्व मागण्या ज्या आहेत त्या जाणून घेतलेल्या आहेत. काय सांगाल?
आज या ठिकाणी ठाणे महापालिकेमधले कंत्राटी कामगार हे हजारोच्या संख्येने या ठिकाणी जमलेले आहेत. ही मंडळी 5-5, 10-10, 15-15 वर्ष काम करते आहे.
परंतु ज्यांच्या कॉन्ट्रॅक्ट खाली ही मंडळी काम करते त्यांच्याकडनंही त्यांना अन्याय होतो आणि महापालिकेकडनं देखील त्यांच्यावर अन्याय होतो आणि त्याच्यामुळे संतप्त होऊन त्रासून या ठिकाणी ही मंडळी या ठिकाणी जमले. एक कामगार मित्र म्हणून मी यांच्यामध्ये आलो. आज यांच्या ज्या मागण्या आहेत या मागण्या काही काही तर त्यांच्या हक्काच्या आहेत की त्यांना वैद्यकीय विमा काढला पाहिजे, त्यांचा विमा असला पाहिजे, तो विमा नाही. त्यांना रजेची तरतूद असली पाहिजे, ती नाही. मिनिमम वेजेस नाही. म्हणजे ही काय मुघलशाही आहे काय? आणि त्याच्यामुळे त्यांना न्याय मिळाला पाहिजे. आज मला आनंद वाटतो की महापालिकेने या तिन्ही गोष्टी ज्या आहेत या मान्य करून त्याचे निर्देश पण दिलेले आहेत. उर्वरित जी आत्ता भरती चालू आहे, पुढे भरती होणार आहे, याच्यामध्ये कंत्राटी कामगारांना न्याय मिळाला पाहिजे, त्यांना प्राधान्य मिळालं पाहिजे, अशा प्रकारची भूमिका जी आहे ती रास्त आहे आणि त्या संबंधामध्ये देखील आमची चर्चा झाली आहे आणि त्यांच्याकरता देखील प्राधान्य देण्याचं काम जे आहे ते निश्चितपणे दिलं जाईल. मला असं वाटतं की हा कंत्राटी कामगार जो आहे तो अनेक विभागामध्ये काम करणार आहे, हा कष्टकरी आहे आणि याला पाठबळ देणं, याला योग्य पद्धतीचा न्याय देणं हे खरं म्हणजे महापालिकेचं देखील काम आहे. तुम्ही कंत्राटदारावर असं नुसतं सोडून चालणार नाही. जे कंत्राटदार योग्य ते नियम पाळत नाहीत त्यांना तुम्ही काळ्या यादीत टाका, त्यांना त्या ठिकाणाहून काढून टाका, पण या कंत्राटी कामगाराला योग्य पद्धतीने न्याय द्या, ही आपली भूमिका आहे. आणि पुढच्या काळामध्ये देखील ही एका आशेने, विश्वासाने या ठिकाणी मला कामगार मित्र म्हणून त्यांनी बोलवलंय आणि त्यामुळे निश्चितपणे या आमच्या कष्टकऱ्यांकरता जे जे म्हणून करता येईल ते पुढच्या काळामध्ये देखील मी करणार.
सर, आपण जर पाहिलं तर महानगरपालिकेचे अनेक अधिकारी जे भ्रष्ट आहेत ते कुठेही याची सुनावणी करत नाही, ते आयुक्तांना कुठेतरी डावलण्याचा प्रयत्न करतात, खरी माहिती देत नाही, त्यामुळे हे जे कंत्राटी त्यांना कुठेतरी जागा ती भेटत नाहीये.
नाही, अधिकाऱ्यांनी देखील योग्य पद्धतीने यांच्याबरोबर वर्तन केलं पाहिजे. ही देखील माणसंच आहेत, कष्टकरी आहेत, परंतु यांना डावलण्याचा प्रयत्न काही लोक करणारे देखील इकडे आहेत, तर त्यांना योग्य पद्धतीने ते सोडवण्याचं काम जे आहे ते देखील आम्ही निश्चितपणे या पुढच्या काळात करणार.
सर, ही 1700 पदाची जी भरती आली त्यामध्ये अनेक त्रुटी आहेत, ज्यामध्ये एक्सपिरियन्स लेटर देखील मागण्यात आलेला आहे. अनेक जे कळवा हॉस्पिटलमध्ये काम करणार ते त्याच्यामध्ये भरती होऊ शकतात, परंतु अशी क्रायटेरिया ठेवली त्याच्यामध्ये की ते भरती होऊ शकत नाही किंवा एक्झाम द्यायला ज्या पद्धतीने TCS.
नाही, जो क्रायटेरिया ठेवला आहे त्याच्यामध्ये अनेक जण बसतायत आणि ही महापालिका परीक्षा घेणार नाही किंवा त्यांचा कुठेही काही त्याच्यामध्ये रोल असणार नाही आहे. हे दुसरे एजन्सी जी आहे त्यांच्या माध्यमातून ही परीक्षा घेतली जाणार आहे आणि त्याच्यामुळे तरी देखील काही त्रुटी असतील त्या देखील दुरुस्त करण्याच्या संबंधी चर्चा झालेली.
सर, येणाऱ्या काळात कंत्राटी कामगारांसाठी कसा लढा असणार आहे? आता कसं काय येणाऱ्या काळात कसा लढा असणार आहे या सर्व कंत्राटी कामगारांसाठी?
नाही, कंत्राटी कामगारांना न्याय मिळण्यासाठी आणि अधिकचं जी त्यांची मागणी आहे की जे जे 5-5, 10-10 वर्ष कामावर आहेत त्यांना त्यांनी महापालिकेमध्ये सामावून घ्यायला पाहिजे, कारण त्यांचा अनुभव आणि त्यांचं जे काही त्याच्यामधलं कॉन्ट्रीब्युशन आहे, तर त्या दृष्टीने देखील शासनाकडे काही गोष्टी शासनाकडे ज्या आहेत ते शासनाकडे आपण पाठपुरावा करणार.
ठीक आहे, thank you.